Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
आमचा पक्ष फुटला. आमच्या पक्षातनं काही लोक पक्ष सोडून बाजूला गेले, त्यांनी विचारधारा बदलली, पार्टी सोडली. आपण सगळ्यांनी अनेक शाळा बघितल्यात. पोरं शाळा सोडून गेली तर शाळा कधी बंद पडत नाही. पुन्हा नव्यानं विद्यार्थी घडवण्याचं काम शाळेचा हेडमास्तर करतच असतो. आमचा हेडमास्तर लय खमके आहे. हे पवार साहेब म्हणजे मतांचा विषय नाही, तुमच्या आमच्या काळजातला विषय आहे. हे मी महाराष्ट्रातल्या गावोगावी गेल्यावर बघतोय. मी मोदी साहेबांचे आभार मानेन. मोदी साहेबांनी भोपाळला एक घोषणा केली तर माझा सगळा पक्ष स्वच्छ झाला. आज भारतातला सगळ्यात स्वच्छ पक्ष जर कुठला असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आहे, हे मी तुम्हाला ठामपणानं सांगू इच्छितो. या भागात दुष्काळी भागाला प्रभाकर देशमुख अनेक वेळा भेटायचे. मी खात्याचा मंत्री त्या होतो त्यावेळी आपण कृष्णा नदीमध्ये पाणी नाही, पाणी नाही म्हणून या या गावांना टेंभू योजनेखालच्या पाणी मिळणार नाही आता पुढच्या उरलेल्या गावांना असं सांगत होतो. पण कृष्णा नदीतून आठ टीएमसी पाण्याची तजवीज आपण केली. त्यातला अडीच टीएमसी पाणी आपण आपल्या खटाव आणि माण तालुक्याला निश्चित केलं आणि आता त्या योजनेचा लवकर शुभारंभ झाला पाहिजे. मगाशी कुणीतरी सांगितलं, सुरेंद्र गुदगेंनी सांगितलं, सुरेंद्र गुदगे साहेब, पुढचं सरकार आपलंच येणार आहे. महाविकास आघाडीचं सरकार ऑक्टोबरमध्ये सत्तेत बसल्यानंतर मी तुम्हाला वचन देतो, मला फक्त सव्वा वर्षाचा काळ द्या, मी तुम्हाला या मतदारसंघातल्या या सत्तावीस माण तालुक्यातल्या आणि खटाव तालुक्यातल्या एकवीस गावांना टेंभू योजनेचं पाणी देण्याची व्यवस्था पवार साहेबांच्या साक्षीने आम्ही करू. तुम्ही काही चिंता करू नका.